हातरस प्रकरणी सहा अटकेत, मुख्य संशयित फरार, भोलाबाबाबाबत चालढकल. स्वयंघोषित आध्यात्मिक गुरू भोलाबाबांच्या कासगंज येथील आश्रमाबाहेर गुरुवारी मोठ्या संख्येने नागरिक जमा जमले होते. राहुल गांधींचा लवकरच दौरा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी लवकरच हाथरसचा दौरा करणार असल्याची माहिती ज्येष्ठ काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल यांनी दिली. या दौऱ्यात ते मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबीय तसेच जखमी यांची भेट घेणार आहेत. हातरस येथील चेराचंगरी प्रकरणी अखेर तिसऱ्या दिवशी पोलिसांनी सत्संगाच्या आयोजनात सहभाग असलेल्या सहा सेवादारांना अटक केली. यात दोन महिलांचाही समावेश आहे. मात्र या सेवादारांचा प्रमुख अजूनही फरार आहे. तसेच गरज पडल्यास स्वयंघोषित आध्यात्मिक गुरू सूरजपाल उर्फ नारायण साकार हरी उर्फ भोलाबाबाला चौकशीसाठी बोलाविले जाईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. अटक करण्यात आलेले हाथरस, फिरोजाबाद आणि मैनपुरीतील रहिवासी आहेत. एफ I आरमध्ये नाव असलेला सातवा आरोपी देवप्रकाश मधुकर फरार आहे. त्याच्यावर अजामीनपात्र वॉरंट बजावण्यात आले असून त्याची माहिती देणाऱ्यास एक लाखांचे इनाम लवकरच जाहीर केले जाईल, अशी माहिती अलीगडचे पोलीस महानिरीक्षक शलभ माथुर यांनी दिली. भोलाबाबाविषयी बोलण्यास नकार. मात्र माथुर यांनी भोलाबाबाविषयी स्पष्ट बोलण्यास नकार दिला. त्याचे नाव अजूनही एफ I आरमध्ये का नाही, या प्रश्नावर त्यांनी तशी मागणी झालेली नाही, असे उत्तर दिले. अटक झालेल्या सेवादारांनी पोलिसांना या घटनेचे छायाचित्रण आणि चलचित्रण करण्यास मज्जाव केला. तसेच त्यांना धक्काबुक्की केली, असे एफ I आरमध्ये म्हटले आहे. दरम्यान दुर्घटनेतील सर्व एकशे एकवीस मृतांची ओळख पटली असून मृतदेह कुटुंबीयांना सोपविण्यात आल्याचे गुरुवारी हाथरसच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. मृतांमध्ये एकशे तेरा महिला, दोन पुरुष, सहा लहान मुलांचा समावेश आहे.